नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार, ह्या दिवशी आहे दिवाळी. ह्याच दिवशी आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. यंदा वीस तारखेला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावास्येचा कालावधी सुरू होणार आहे आणि अमावास्येची समाप्ती एकवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून सगळ्यांना लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेलाच करायचं आहे. अमावास्या ही सोमवारी सुरू होते. अमावास्येच्या कालावधीमध्ये आपण उपाय, सेवा, तिर्पण अशा विविध विधी करत असतो. ह्या विधी करत असताना आपल्या आयुष्यातील जो काही त्रास आहे, जो काही दुःख आहे ते हळूहळू कमी होते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अमावास्येच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी काय उपाय केला पाहिजे. आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ती वस्तू कुठली आहे तेच आपण बघणार आहोत. सोमवारी सकाळी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी संपणार आहे. उपाय हा तुम्हाला सोमवारी न करता मंगळवारी करायचा आहे, पण उपाय हा तुम्हाला बाराच्या आतच करायचा आहे. मंगळवारी दुपारी बाराच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा ते तुम्हाला सांगते. तुम्हाला वाटीभर भात शिजवायचा आहे. तुमच्या घरात किती मुलं असतील त्याच्याप्रमाणे तुम्हाला भात शिजवायचा आहे. जर तुमच्याकडे एकच मुलगा असेल नाहीतर एकच मुलगी असेल तर तुम्ही अर्धी वाटी भात घेऊ शकता. तुमच्या घरात दोन मुलं असेल तर तुम्ही एक वाटी भात घेऊ शकता. हा भात तुम्हाला न मीठ टाकता फक्त पाण्यातच शिजवायचा आहे. भात पूर्ण तयार झाला की तो तुम्ही एका वाटीमध्ये काढून घ्यावा. भात वाटीमध्ये काढल्यानंतर दुपारी बाराच्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शिजवलेला भात आपल्या मुलांवरून तुम्हाला ओवाळून टाकायचा आहे.
शिजवलेला भात हा मुलांवरनं ओवाळून टाकायचा आहे. हे करत असताना, ही सेवा करत असताना आपल्याला आपलं दिशा ही उत्तरेकडे असावी आणि मुलांची दिशा ही दक्षिणेकडे असावी. भात उतरत असताना तीन वेळा मुलांवरनं भात उतरवायचा आहे. भात उतरवत असताना तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जरी जप केला तरीसुद्धा चालू शकतो. भाताचा उतारा करून झाल्यावर आईने तो भात कावळ्याला खायला द्यावा. कावळा नसेल तर चिमणीसुद्धा चालेल. चिमणीलासुद्धा तुम्ही हा भात खायला देऊ शकता. हा भात तुम्हाला टाकून द्यायचा नाही, ओलांडायचा नाही. आपल्या मुलांवरनं भात जेव्हा तुम्ही ओवाळून टाकता लगेच तो कुठल्या तरी पक्षाला, कुठल्या तरी प्राण्याला खायला द्यावा. कुत्र्याने खाल्लं, मांजरीने खाल्लं तरी चालेल, पण तो भात इकडे तिकडे उकिरड्यावर टाकू नका. भात वरती तुम्ही गच्चीवर सुद्धा ठेवू शकता. हा उपाय आईने आपल्या मुलांवरून करायचा आहे. ज्यांच्या घरात आई नाही त्यांनी आजीने उपाय केला तरी चालतो. काकूने, आत्याने, कोणी घरात एखादी स्त्री असेल तिने हा उपाय केला तरी चालेल. स्त्री नसेल तर पुरुषांनी उपाय केला तरी चालतो. हा उपाय फक्त तुम्ही सात अमावस्या जरी केला तरी तुमच्यात खूप छान असा बदल बघायला मिळेल. मुलांची जो काही चिडचिडपणा आहे तो कमी होतो. मुलांची अभ्यासात प्रगती होते. मुलांचे शत्रू हितशत्रू असेल तर त्यांचा नाश होतो. मुलांच्या बौद्धिक आणि शारीरिक विकासात प्रगती होते. हे सगळे गुणधर्म फक्त तुम्ही एक उपाय केल्याने होतो. जर तुमच्या घरात चार मुलं असेल तर प्रत्येकासाठी वेगळा भात करायची गरज नाही. एकच भात करायचा, पण प्रत्येकाचा भाताचा उतारा करत असताना वेगळा वेगळा भात घ्यावा. एकाच भाताने तुम्हाला उतारा करायचा नाही. हे सगळं करून मुलांचे चिडचिडपणा कमी होतो. तुम्ही जर न चुकता सात अमावस्या हा उपाय केला तर नक्कीच तुमची आर्थिक प्रगती होते. मुलांमध्ये त्यांच्या शिक्षणात प्रगती होते. मुलांचा अभ्यास लक्षात राहू लागतो. मुलांची एकाग्रता वाढते. मुलांवर आलेलं संकट, विघ्न, बाधा हे कमी होतात.
हा उपाय फक्त अमावस्येला करायचा असतो. ह्या वर्षाची सगळ्यात मोठी अमावस्या एकवीस तारखेला असल्याने प्रत्येक महिलेने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायला विसरू नका. हा उपाय करून तुमच्या मुलांची प्रगती तर होईल, पण त्यांची एकाग्रतासुद्धा वाढेल. त्यांच्या आयुष्यात जर काही संकट येऊ पाहत आहात तर ते कमी होतील. उतारा करत असताना फक्त श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा मंत्रजप तुम्ही करू शकता. ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी घरातील कोणाकडून तरी हा उपाय करून घ्यावा. हा उपाय जर तुम्ही वर्षभर केला तर नक्कीच तुमच्या मुलांवर चांगला परिणाम बघायला मिळेल. तुम्ही नारळाचा उतारासुद्धा करू शकता. हा नारळाचा उतारा तुम्ही संध्याकाळी करू शकता. सोमवारी संध्याकाळी नाहीतर मंगळवारी संध्याकाळी तुम्ही हा उतारा करू शकता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ.